कोल्हापूर जिल्ह्यातील दोन हजार पंचवीस सव्वीस नियमित लसीकरण कार्यक्रमाला गती देण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज आरोग्य विभागाला महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. विशेषतः गर्भवती महिला आणि बालकांच्या लसीकरणासाठी यू-विन डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर वाढवण्याचं आवाहन त्यांनी केलं. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात आढावा बैठक पार पडली. जिल्ह्यात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अखेर सत्तावन्न टक्के पूर्ण लसीकरण झालं असून मार्चपर्यंत शंभर टक्के उद्दिष्ट साध्य करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. गरोदर माता, बालके आणि विद्यार्थ्यांसह वर्षभरात चार लाखांहून अधिक नागरिकांना लसीकरणाचा लाभ दिला जातो. आरोग्य विभागानं सुधारित लसीकरण वेळापत्रक लागू केलं असून जन्मानंतर लगेचच हेपिटायटिस बी, झिरो पोलिओ आणि बी सी जी या तीन अत्यावश्यक लसींची खात्री करण्याचं आवाहन पालकांना करण्यात आलं. सर्व शासकीय दवाखान्यांमध्ये या सर्व लसी मोफत उपलब्ध असल्याचंही बैठकीत सांगण्यात आलं. यावर्षी जिल्ह्यात तब्बल तेरा हजार दोनशे बासष्ट लसीकरण कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. लसीकरण न झालेल्या कुटुंबांचा शोध घेऊन समुपदेशन करावं आणि लसीकरणाचे फायदे प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवावेत, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी आरोग्य विभागाला दिले. शाळांमधील चौदा वर्षांच्या मुलींना संस्थात्मक केंद्राऐवजी शाळेतच लस देण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवण्याचाही निर्णय घेतला. नोंदणीसाठी Google Play Store, डर्ब you win citizen app किंवा अधिकृत पोर्टलवर मोबाईल आधारे ओ टी पीद्वारे सहज नोंदणी करता येते. गावस्तरावर आशा कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देण्याच्या सूचनाही बैठकीत देण्यात आल्या. लसीकरणासाठी पुढे येणाऱ्या नागरिकांनी यू विनवर नोंदणी केल्यास भविष्यात शिक्षण, नोकरी किंवा परदेश प्रवासात कोणतीही अडचण येणार नाही, असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं.